CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकनेता गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने गोपीनाथ सृष्टी येथे मेजर श्री उत्तमराव नागरे यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रायगाव येथून जवळच असलेल्या गोपीनाथ सृष्टी येथे लोकनेता गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोपीनाथ सृष्टी येथे मोठ्या उत्साहाने जयंती साजरी केली जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन रक्तदाते रक्तदान केले जाते. या कार्यक्रमाला गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा पोवाडा ऐकण्यासाठी भरपूर दूरवरून सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. तसेच वंजारी समाजाचे भूषण असलेले श्री तोतारामजी कायदे साहेब माजी आमदार यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तसेच मेहकर मतदारसंघातील लाडके माजी आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य केले. तसेच यांच्या उपस्थितीत मेजर उत्तमराव नागरे यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख बळीरामजी मापारी, माधवभाऊ जाधव, मेहकर शिवानंद सांगडे, चिंचोली शिवसेना तालुका प्रमुख सुलताने साहेब, शिवाजीराव सानप, अरुणभाऊ गीते, जितूभाऊ घुले तसेच रायगाव, गंधारी, सावरगाव, पांगरा, डोळे नांद्रा, मुंडे वाढव, रिसोड येथून गोपीनाथजी मुंडे साहेब यांचे कट्टर कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी गजानन नागरे, रायगाव प्रतिनिधी.